Jungle.
Kandhar आगारामध्ये नवीन 5 बस गाड्याचं आगमन झालेलं आहे. यापूर्वी मानव विकासच्या गाड्याचं आपण लोकार्पण केलं. मी राज्याचे परिवहन मंत्री आमचे सहकारी मित्र प्रताप सरनाईक साहेबांचे आभार मानतो की मी त्यांना विनंती केली होती की आपण महाराष्ट्रामध्ये इतर ठिकाणी गाड्या देत आहे, कंधारला पण आल्या पाहिजे. त्यांनी मला 8 गाड्या द्यायचं मान्य केलेलं आहे, <clears throat> परंतु तूर्त त्यांनी 5 गाड्या पाठवल्यात. या लोकार्पण सोहळ्यासाठी विभागीय नियंत्रक आलेले आहेत, प्रवीण पाटील चिखलीकर, स्वप्नील पाटील लुंगारे, आपल्या पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री जाधव साहेब आणि आता सगळ्यांच्या नावाचा उल्लेख करणार नाही, सर्वच मान्यवर इथं आलेले आहेत. सर्वांना आशा होती की कंधार डेपोला नवीन गाड्या आल्या पाहिजे. अगोदरच्या गाड्यांची परिस्थिती खूप वाईट होती. आता प्रश्न निर्माण झाला की गाड्या वाढल्या आणि मनुष्यबळ कमी आहे. पण मी विभाग नियंत्रक साहेबांना विनंती केली, त्यांच्याकडे असलेल्या मनुष्यबळामधनंच ते जेवढं उपलब्ध आहे तेवढं करू शकतील. सध्या परिवहन मंडळामध्ये मनुष्यबळ कमी आहे, पण येणाऱ्या काळामध्ये लागेल तेवढं मनुष्यबळ भरण्याचा सरकारचा विचार आहे. मी परत एकदा प्रताप सरनाईक साहेबांचं मनापासून आभार मानतो आणि आपल्या डेपोनी चांगलं काम करावं, आपल्या डेपोहून वेळेवर गाड्या सोडाव्यात आणि ज्या ज्या गाड्याच्या पूर्वी गाड्या होत्या, काही टपाल गाड्या होत्या, आपण मागच्या वेळेस काही गाड्याचा उल्लेख केला, त्या गाड्या नियमित सुटल्या पाहिजे. मी बऱ्याच वेळेस DC साहेबांना फोन करत असतो जिल्ह्याच्या संदर्भाने. परवाच चंदन फुले आले होते आणि मुखेड गाडीचा फोन केला होता. गाडी नियमित सुटली नाही तर लोकांमध्ये गैरसमज निर्माण होतो. म्हणून कृपया गाडी नियमित, एखाद्या वेळेस लेट होऊ शकते, नाही असं नाही, काही कारणं असू शकतात, पण गाडी नियमित असावी अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करून आज या आगाराला 5 गाड्या मिळाल्या. मग आगार प्रमुखाचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो आणि या पाचही गाड्या आगार प्रमुखाच्या ताब्यात सर्वांच्या साक्षीनं दिल्या असं जाहीर करतो.
Jungle. Audio Jungle.